बीडमधील शिक्षक साजेद अली खान खून प्रकरणात कोर्टाचा ऐतिहासिक निकाल, गुजर खानसह बारा जणांना जन्मठेप. बीड शहरातील दोन हजार एकोणीसच्या खून प्रकरणात न्यायालयाने आज महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. शिक्षक साजेद अली खान खून प्रकरणी भिक्षकालीन ठरवलेल्या चौदा आरोपींपैकी गुजर खान उर्फ अनवर खान मिर्झा खान याच्यासह बारा आरोपींना आजन्म कारावास म्हणजे जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. उर्वरित दोघांपैकी एकाला पाच वर्षाचा कारावास आणि पाच लाख रुपये दंडाची तर दुसऱ्याला सहा महिन्याचा कारावास आणि पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या शिक्षेच्या सुनावणीकडे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. विशेष मोक्का न्यायालयाने प्रथमच एवढ्या आरोपींना एकाच वेळी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे बीडमधील हा निकाल ऐतिहासिक मानला जात आहे. बीड शहरातील बालेपीर भागात एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सैनिकी विद्यालयातील शिक्षक सय्यद साजेद अली वयवर्ष सदतीस यांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एकूण अठरा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे या प्रकरणात अठरा आरोपी होते. या प्रकरणात बीडच्या विशेष मोक्का न्यायालयाने अठरापैकी चौदा जणांना दोषी ठरवले होते. आज झालेल्या सुनावणीत विशेष मोक्का न्यायालयाच्या न्यायाधीश सुरेखा पाटील यांनी चौदा पैकी बारा आरोपींना वेगवेगळ्या कलमांतर्गत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. उर्वरित दोघांपैकी एकाला पाच वर्षाचा कारावास, पाच लाख रुपये दंडाची, दुसऱ्याला सहा महिन्याचा कारावास आणि पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
कारण असं होतं की या गुन्ह्यामध्ये जे आरोपी होते ते एकूण अठरा आरोपी होते. ह्या या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत यांच्यावर विविध पोलीस स्टेशनला, तेलंगणा आहे, हैदराबाद आहे, अजून कुठं म्हणजे महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरही प्रत्येकावर आठ आठ पाच पाच सहा सहा दहा दहा गुन्हे, ते पण एक्स्टॉर्शन, दरोडा, त्यानंतर तीनशे दोन, तीनशे सात अशा प्रकारचे विविध ठिक पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद होते आणि त्याच्यात काही जागेवर चार्जशीट आले दाखलही झालेले आहेत. आणि हे जे आरोपी आरोपी होते हे एकदम क्रूर स्वभावाचे आरोपी होते. यांनी ज्यावेळेस त्याच्यावर हल्ला केला त्यावेळेस एकूण त्याच्यावर पंधरा स्टॅबिंगचे वार आहेत, म्हणजे इतका ब्रुटल त्याचा मर्डर करण्यात आला. आणि हे जे मॅटर आहे ते हे महाराष्ट्रात थोडंसं वेगळं असं आहे की याच्यामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या म्हणण्यापेक्षा मला महाराष्ट्राबद्दल नाही सांगता येणार, पण मराठवाड्याच्या इतिहासात चौदा आरोपींना एकदम शिक्षा कधीच आलेली नाही. यापूर्वी सात ते आठपेक्षा जास्त लोकांना जन्मठेपेची शिक्षा आजपर्यंत आलेली नाही. हे जे माझ्या माहितीत आहे तेवढं मी सांगू शकतो. चौदा आरोपींपैकी चौदा आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आली, त्यापैकी बारा आरोपींना अजन्म कारावास म्हणजे जन्मठेपेची शिक्षा आणि त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये दंड. आणि त्याच्यानंतर दोन जे आरोपी आहेत त्यातला एक जो आरोपी आहे तो फक्त खंडणीच्या ह्याच्यामध्ये हे धरला, तर तो त्याला फक्त तीन वर्ष शिक्षा आहे त्याच्यामध्ये, त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला फक्त सहा महिने आणि पाचशे रुपये दंड शिक्षा करण्यात आली. आणि दुसरा जो आहे ज्यांनी हार्बरिंगमध्ये त्या आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली होती तो बब्बर खान गुल मोहम्मद खान, तर त्याला त्याला दहा वर्ष पाच वर्ष शिक्षा, पाच लाख रुपये दंड आणि दंड नाही भरला तर तीन वर्ष शिक्षा.
Bureau report, S B N Marathi, Beed.